विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुवन्दे भवबन्धैन मुक्तये. ज्ञानप्रतापविलसतवचनामृतं च अद्वैतभावपटाहितबुद्धिरस्य ज्ञानेश्वर भगवान
श्री
श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुभ्यम्.
जाग्रत अवस्था नेत्रस्थान वैखरी वाचा स्थूल भोगजान क्रियाशक्ती रजगुणमान आकार मात्रा विश्व अभिमान. ही जागृत अवस्था आहे. तर ही जागृत अवस्था कशाला म्हणावी, ही कोणाची आहे, ह्या जागृतीचं प्रकाशन कोण करतो, ह्या जागृतीचा साक्षी कोण आहे, कशाला म्हणावं जागृती, हे आपल्याला कळालं पाहिजे. कशाला म्हणावं स्वप्न, कशाला म्हणावं जागृती, कशाला म्हणावं सुसुप्ती, कशाला म्हणावं समाधी, ह्या गोष्टी आपल्याला फार कळण्याकरता महत्त्वाच्या आहेत. आपण लक्ष देत नाही महत्त्वाच्या गोष्टी, पण त्याच्याकडे काय नाही, लक्ष नाही. म्हणून ही जी जागृती आहे तर ही जागृतीचं खरं ठिकाण काय आहे, स्थान काय आहे, तर डोळे उघडे असणं म्हणजे जागृती. डोळे उघडे ठेवून काय असती, हां, डोळे झाकले की तिथून पुढं स्वप्न चालू होत असतं. डोळे लागत देखीजे तेची स्वप्न. जोपर्यंत माणूस पाहतो तोपर्यंत तो जागा असतो. डोळे झाकले की तिथून पुढे एक तर स्वप्न चालू होतं, नाही तर मग सुसुप्तीत जातो. दोन गोष्टी ठरत्या तिथं, डायरेक्ट सुसुप्तीत जाईल, नाही तर मग स्वप्नापासून सुरू होईल. अशा 14 अवस्था सांगितलेल्या आहेत. जागृती स्वप्न सुसुप्ती, जागृती स्वप्न, स्वप्न जागृती, किंवा जागृती सुसुप्ती, किंवा सुसुप्ती जागृती, किंवा सुसुप्ती स्वप्न, अशा 14 अवस्था येतात. त्याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून त्याच्यात. म्हणून 8 तत्व सांगितले तर जागृतीचे. जागृत अवस्था ठिकाण नेत्र आहे. त्याचं ठिकाण काय आहे, नेत्र आहे. म्हणजे ठिकाण असतील काही काहीची, जागा असती काही काहीची, वास्तव्य असतं तिथे काही काहीचं ठिकाण असतं. आणि व्यवहारात बी काही काही माणसं बरोबर तिथंच सापडत त्याच्या ते त्याच्या ते ठिकाणी, त्याचं ठिकाण म्हणजे काय, ते ठिकाणी.
तुला पाहायचं तर कुठं पाय द्यायला की त्या ठिकाणावर पाय. तसं ठिकाण म्हणजे थांबण्याची जागा, राहण्याची जागा, किंवा तिथं नेमकं तिथं सापडणार तो. तसं जागृतीचं ठिकाण म्हणजे नेत्र, डोळे, हे स्थूल डोळे. कारण की जागृती बी स्थूल आहे आणि त्याचं नेत्रस्थान बी कसं आहे, स्थूल आहे. आणि नंतर त्याची वाणी वैखरी, ही क्रियारूप वाणी, ही जी वाणी आहे, ह्या वाणीनं ह्या सगळ्या जगाचा काय व्हायला, व्यवहार व्हायला. बोलतो आपण या वैखरीनं काय चाललेलं आहे, हा व्यवहारातलं घेणं देणं, पाणी, सरपण, अग्नी, वारा, हे अशी सगळा त्या शब्दाने त्या वस्तूचं ज्ञान होतं आपल्याला. अनेक वस्तूचं, त्या वस्तूला अनेक नावं येतं, अनेक रूपं येतं. आणि ह्या वैखरीनं काय चाललंय, देणं घेणं चाललंय व्यवहाराचं. आपण बोलत असतो सकाळपासून तर झोपी जाईपर्यंत वैखरीचा काय चालू आहे, वापर चालू आहे. बोलायला आपण बोलणं फक्त माणसाकडंच आहे, बाकीच्या जीवाकडं काय नाही, बोलणं नाही. बघा ना तुम्ही, काही काही जीवाकडं बोलणं नाही आणि बोलल्याला बी कळत नाही. आपण बोललो तरी त्याला काय नाही, कळत नाही.
कळत
काही काहीला कळत, कुत्र्याला कळत बोललेलं, हाड म्हणलं की कळत त्याला, यू यू म्हणलं की कळत त्याला, हाड म्हणलं की ते पळून जातं, यू यू म्हणलं की गोंडा घोळतं. असे बरेच प्राणी आहेत, त्याला काही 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 शब्दाचा परिचय, सगळ्या शब्दाचा काय नाही परिचय नाही. काही काही शब्दाचा त्याला संगत लागली, संघर्ष झाला, घनिष्ठ असणारा संबंध आला म्हणून ते त्याला कळत आहेत काही काही शब्द. आता इथंच बंडूची इथं मांजर आहे, आम्हाला जेवायला सांगितलं मागलच्या पाठात आपल्या, आणि मग त्या ताटं वाढले आणि त्या बंडूने, तू मधात मधात करू नका बरं, जाय बाहेर.
हा.
ती मांजर गेली बाहेर, तू आता मधात मधात करू नको, तू जाय बाहेर.
बरोबर.
ती मांजर बाहेर गेली तेव्हा जेवणे झाले तेव्हा आली, म्हणजे तिला कळत.
कळत.
आणि पोराचं नाव अमोल आहे, आणि अमोलला बोलले बरं अमोल कोण म्हणाली, हा वाचतो तुम्ही जाऊन पहा, हाका मारती ती, अमोल करती, त्याला बली ती, म्हणजे तिला हा सगळं जरी नाही कळालं तर काही काही शब्द म्हणजे संगतीत आल्यामुळं कळत येत, पण सगळं नाही कळत.
मला कळत.
आणि जरी शब्द कळाले तर मी आत्मा आहे असं ज्ञान होत नाही, विवेक नाही तिथं, त्या बुद्धीमध्ये विवेक नाही. खाण्यापिण्यापुरताच, जगण्यापुरता विवेक आहे, मोक्ष मिळण्याचा विवेक नाही तिथं. म्हणून असे बघा, असे प्राणी येतं, अनेक जीव येतं, अनेक शरीर उपाधी आहेत त्याला. बघा तुम्ही, जर म्हशीला तहान लागली उन्हाळ्यात, एखाद्या हौदात पाणी पिऊन येते, बाकीच्या म्हशी बसलेल्या असतात, तिला सांगता येत नाही तुम्हाला बी तहाना लागल्या, तुम्ही लाखायल्यात, जा त्या हौदात पाणी पिऊन या. रात्रंदिवस त्यायचे सगळे, पण तिला त्याला सांगता येत नाही.
नाही.
ती पिऊन आली पाणी, तिथं क्रिया आहे. पण एखाद्या वृक्षाला जर आग लागली तर त्या वृक्षाला कळत नाही का मी जळायलो म्हणून? मी जळायलो असं कळत नाही त्या वृक्षाला, त्या जीवाला. कारण की त्याच्यात कोण आहे? जीव आहे. तुम्हाला प्रयोगच करायचा असेल ना तर पहा तुम्ही झाडात जीव आहे का नाही. तर दोन बिया एकाच जातीच्या एका कुंडीत लावा, दोन कुंड्यामध्ये, आणि एका आणि व्यवस्थापन सारखं करा, आणि एक त्याच्या ठिकाणी गायन करा, रोज सुंदर गायन करा. त्या येलीच्या कुशी काय करा, गायन करा. व्यवस्थापन पाणी खत सारखंच घाला दोन्हीला. आणि एकी पुढं रोज उठायचं, काय करायचं, गायन करायचं. पहा कोणचं झाड जास्त वाढतं, कोणची वेल वाढती. जिच्या पुढे तुम्ही गायन करायले रोज सुसोर गाले ती वेल जास्त वाढते. आणि जिच्या पुढं काही गाणं नाही, व्यवस्थापन दोन्हीचं कसं आहे, उगाच गोकुळातल्या गायी दूध देत नव्हत्या त्यांनी, कृष्णाची बासरी वाजत होती म्हणून त्या गायी काय द्यायच्या, सुसोर गायन करायचे. कृष्ण परमात्मा वेणू वाजवायचे नाही, ती वेणूच्या नादामध्ये पूर्ण पाळणा सोडून द्यायच्या त्या गायी. असं प्रयोग येते. म्हणून झाडाला आग जरी लागली तर ते जीवाला जागेवर जळतं, त्याला कुठं जाता येत नाही. दुसऱ्या झाडाला कळालं की आपल्या शेजाऱ्याला जाग लागलेली, आपल्याकडे येणारच आहे, पण त्याला कुठे म्हणजे तिथं क्रिया नाही. इकडं म्हशीकडे क्रिया आहे पण वाणी नाही. तुमच्याकडे क्रिया बी आहे आणि वाणी बी आहे. तुमच्याकडे कशाचा अभाव आहे? तुम्हाला बोलल्याला कळत, लोकांचं सुखदुःख कळत, तुमचं सुखदुःख लोकाला सांगता येतं, आणि तुमच्या परीनं तुमचं आलेले सुखदुःख कर्माने निवृत्त बी करता येते. आध्यात्मिक आधी भौतिक आधी दैविक आपापल्या प्रयत्नाने आपण काय करायला निवृत्त करायला होतं. पण जे अनंत जन्माचं जे दुःख आहे, जन्म मरणाचं, ते आपल्या हाताने नाही निवृत्त होत. ते निवृत्त करण्याकरता साधू संत लागतात. म्हणून इथं महाराज म्हणाले वैखरी वाचा. कोणती वाचा? हा, नेत्रस्थान वैखरी वाचा. ही वैखरी वाचा, ही वाणी चार वाण्या चार देहाच्या, ही स्थूल देहाची वाणी आहे. परा महाकारण देहाची, पश्यंती कारण देहाची, मध्यमा सूक्ष्म देहाची, आणि ही वैखरी वाणी ही स्थूल देहाची. आणि जो शब्द येतो तो परे वाणीतून पश्यंतीत येतो, पश्यंतीतून मध्यमेतून येतो, मध्यीतून परे इथं स्पष्ट होतो तो. इथं काय होती त्याची निघतो उठतो कुठं पर्यायवाणी, तिथून तो म्हणून दोन वाण्या क्रियारूप आहेत आणि दोन वाण्या अक्रियारूप आहेत. असणारी परा आणि पश्यंती इथं क्रिया नाही, इथं काय नाही, क्रियारूप नाही त्या. आणि मध्यमा आणि वैखरी या कशा आहेत? क्रियारूप. स्वप्नात बी बोलवतो माणूस, स्वप्नात बी काय होतो? बोलतो. अशी बरेच माणसं बराळातील कशा, मेलो रे मेलो रे मेलो रे, पळा रे पळा रे, धावा रे धावा रे. काय काय माणसं तर इथं झोपत येतं रस्त्याला उठत येत, पांघरुणा सगट चट गुंडाळत आपलं तिथं आत फिरतं की. आणि सकाळी म्हणतो मला इथं कोणी आणलं, कोणी आणलं.